मोदी फडणवीसांची पाण्याने धुलाई करत कडून समोर नितेश कराळे मास्तरांनी केलं कॉमेडी भाषण स्टेजवर उपस्थित असणारे महादेव जानकर रविकांत तुपकर कडून देखील हासू आवरे ना सरकारले बदमाश आहे असं म्हणत कराळे मास्तरांनी केली तुफान फटकेबाजी हे सरकार फक्त उद्योगपतीचे कर्ज बिनशर्त माफ करते शेतकऱ्याला जाचक आटी व निकष लावून भुलवत आहेत म्हणून आता शेतकऱ्यांनी जागरूक होऊन एकजुटीने संघटित होऊन या सरकारला धडा शिकवणं जरुरी आहे हे सरकार दळभद्रीये मुख्यमंत्री म्हणतात की दुष्काळ पडल्यावर देऊ व निसर्गाने सुद्धा मुख्यमंत्र्यांचे ऐकले पण आता कोणत्या योग्य वेळेची वाट पाहून राहिलेत नेमका घडले काय ते सविस्तर पहा त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला क्लिक करा शेतकऱ्याला वाटत होतं का बस बोट लावल्यावर पोट आलं पाहिजे ठीक आहे म्हणजे लगेच <laughs> उद्याच्या उद्याच कर्जमाफी झाली पाहिजे ठीक आहे <laughs> तर असं होत नाही ठीक आहे के लग्न केल्यावर नऊ दहा महिने लागते याच्या <laughs> का बापाला भेटू का मी ठीक आहे त्याच्यामुळे माया वाटी जाऊ नका ना नाहीतर मी मग तुमचं सगळे भांड फोड केल्याशिवाय राहणार नाही नंतर सक्तीचं सोलर करून टाकलं म्हणते आता इलेक्ट्रिक कनेक्शन घेऊ नका सोलर घ्या अरे आम्हाला लाईन पाहिजे तर लाईन द्या ना तुम्ही सक्ती काय करून राहिली हे तर इंग्रज बरे होते याच्यापेक्षा असं वाटते कवा कवा हे इंग्रजापेक्षा खतरनाक आहे मी पीच्या काही लोकांचे पाहिले त्यानं स्टेटस बच्चू भाऊचं ठेवलं होतं हो आणि आंदोलनात सुद्धा आले लपून लपून आले मा, माय चेहरे माहीत आहे ना माया मतदारसंघातले कोण आले कोण आहे त्याचं स्वागत आहे कारण शेवटी शेतकरी आहे भाऊ ज्याची जयती हो त्याला कैती आहे तो जरी बीजेपीचा असन तरी त्याच्या मालाला भाव नाही भेटून राहिले ना, भेटू ना। मग आला तो आंदोलनात गाडी घेऊन आला ट्रॅक्टर घेऊन आला काही उघड आले काही लपून आले काही ना स्टेटस ठेवले काही सांगितलं बे जाऊ काही न तर गुपचाप तुम्हाला सांगतो काही बीजेपीच्या लोकांना आपल्याला जेवाचं बी पाठवलं तिथं हे आंदोलनाचा विजय आहे समजलं का <laughs> आणि बच्चू भाऊ तुम्हाला सांगतो नेत्यां नाही नेत्यां नाही बीजेपी शेत शेतकऱ्याला आता त्याची पंचायत समितीची तिकीट कटते का का आणि बच्चू भाऊ तुम्हाला सांगतो मी आंदोलनात एवढं सक्रिय होतो मायावर एवढे त्यानं आता तुम्हाला सांगतो काल एका दमान मला दोन नोटीस पाठवले एक मायात जुने पुराने पुऱ्या केसेस काढल्या पुरे एका कागदार आणि तिच्याही काढल्या नागपूरच्या पुरे एका कागदार लिहिल्यान पन्नास हजार रुपयाचा बॉन्ड लिहून द्या म्हणे तुम्ही तुम्ही कायदा व सुव्यवस्था बिघडवता बहीण माय म्हणलं मी लोकायला संविधान समजून सांगतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून सांगतो हा बरोबर आंदोलनात असलो का नोटीस येते मला तोपर्यंत एक नोटीस नाही येत आता म्या घर बांधलं म्या परमिशन घेतली आहे मी लायब्ररीसाठी एक हॉल जास्त काढला तर मले नगर परिषद नोटीस पाठवला अरे चा माय मी गेलो काल शिवपाशी शिवले म्हणलं माय घर पाडा बहीण माय पाडलं तर मी काय मागं वाटतो काजी म्हणलं म्हणलं मी एक यादी आणून देतो वर देतली तेवढ्याही घरा पाडा लागल मग म्हणे चाल आणि म्हणलं पालकमंत्री पंकज भरचं कॉलेज बिना परवानगीचं आहे म्हणलं मायापाशी ऐकेय दाखवला अरे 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 सालं म्हणे चुपचापच राहिला बोललाच नाही म्हणलं आता घेण आता पार त्याचं कॉलेज त्यानं रुपया बी नाही भरलाय बिना परवानगीनं कॉलेज बांधलाय सहा मधली मोठ मग माया म्हणजे ते आता बोलायला लावते सहाले माया लिचुंडा घेतल्यावर मले लिचुंडा समजते का तुम्हाला चिमटा चिमटा आता मले ते साले चिल्लर हलक्यात घेते <laughs> मी सोडेन का त्याले आ तुम्ही माया वाटी नोका जाऊ ठीक आहे मी तुमच्यात आहे जात आता तुमचे काय वेगळे बंदे धंदे बाहेर काढले तर माझ्यापाशी आरटीआय आहे म्हणजे असं काही बान सांगतलं म्हणून हाय ठीक आहे डायरेक्ट आय दाखवला तर म्हणून त्याले सांगणं आहे का तुम्ही बरोबर राहा मायापेक्षा तुम्ही जास्त खाल्ले आहे म्हणजे मी खाल्ले नाही आ, मी माया मी मा, ना माया नाही तर पुन्हा हे व्हायरल करून मायाच जागेवर घर बांधला एक मजला जास्त पोराच्या लायब्ररीसाठी हो नाही ते काय धरलं तेवढंच कट करून चाले काहीच नाही हो नाही एक रुपयाचा डाग नाही आपल्यावर कोणी काही म्हणू नाही शकत महाराष्ट्रात तर हे जेव्हा तुम्ही आक्रमक होता तर तुमच्यावर असे एलिगेशन इन तुम्हाला तुमचं टोन बंद करण्याचा प्रयत्न कर आणि इथं जेवढे लोक बसले आहे त्याच्यावर अशाच ठीक आहे अटॅकिंग पॉवर मध्ये प्रशासन असते वरून आदेश येते प्रशासन आपल्याला नोटीस देते ठीक आहे असं प्रत्येकाच आहे ठीक आहे हे काही का लढाई साधी गोष्ट नाही आहे हे इंग्रजापेक्षाही बत्तर आहे ठीक आहे आणि म्हणून यायले आता समोरच्या जिल्हा परिषद पंचायत समितीत दाखवा लागण आपल्याले का हे त्याची अवकात का आहे पण हो ते आता शेवटी डुप्लिकेट मतदार याद्यावर सगळ्या घो आहे ठीक आहे ते आता बा का आता का कराव म्हणजे समजून नाही राहिलं हा देश कुठं चालला तर म्हणून म्हणजे कवा कवा विचार येते का कराव <laughs> का असं वाटतं का दिल्लीत एखादं मोठं आंदोलन करायला पाहिजे रामलीला ठीक आहे सरकार पाय उतार जसं जे पी केलं होतं मी आता गाडीत बोललोय का जेपी पीनं जसं दिल्लीत आंदोलन केलं होतं तसं रामलीला मैदानावर आर पार ठीक आहे नेपाळसारखं ठीक आहे पार ने पॅन्ट काढून त्याच्याशिवाय इलाज नाही या देशात या देशात आता जर तुम्हाला व्यवस्था बदल लागल तर भारत छोडो सारखं जे पी सारखं संपूर्ण क्रांतीसारखं आंदोलन करावं लागेल नाहीतर हे डोक्याच्या वर चालले इलेक्शन कमिशन सुद्धा मॅनेज झालं आहे ठीक आहे म्हणजे एवढ्या पत्रकार परिषद घेऊन त्याच्या डुप्लिकेटपणा बाहेर काढून बी उत्तर द्यायला हे तयार नाही ठीक आहे म्हणून थोडंसं जागी राहा सजग रहा मी असं म्हणीन आणि कोणीही काही अफवा आणि शेतकऱ्यात फूट पाडण्याचा प्रयत्न केला कोणी काही व्हिडिओ टाकला ठीक आहे कोणा आमच्यावर जरी आरोप केले तर पहिले पडताईनी करा ठीक आहे विदाऊट पुराव्या शिवाय कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवू नका शेतकऱ्याला वाटत होतं का बस बोट लावल्यावर पोट आलं पाहिजे ठीक आहे म्हणजे लगेच <laughs> <laughs> उद्याच्या उद्याच कर्जमाफी झाली पाहिजे ठीक आहे <laughs> तर असं होत नाही ठीक आहे लग्न केल्यावर नऊ दहा महिने लागते <laughs> त्याच्यामुळे त्याच्यामुळे थोडस शांती न घ्या ठीक आहे आपण चालू वर्षाची कर्जमाफी शेतकऱ्याला भेटली पाहिजे याच्यासाठी ती तारीख घेतली आणि बच्चू प्रश्न विचारला विमानदार पत्रकारांनी करायसर नाराज आहे तुमच्यासोबत आले नव्हते तर <laughs> <laughs> बावनकुळे साहेब चालले होते माझ्या समोरून पवार साहेब होते माझ्या आणि मी नारे दिले बावनकुळे मुर्दाबाद देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद तर त्याला वाटलं का मी नाराज आहे का का हा हा म्हणून मलाही नोटीस आलं ना कारण बावनकुळे माझ्याकडे डोळेवरून पाहत होता ना तर त्याच्यामुळे आपल्याला कायची भीतीची काय साली बिल्डिंग तर पाण्यास साले पुन्हा उभी करू रग आहे मनगटा ठीक आहे यायच्या का बापाय भेटू का मी आहे त्याच्यामुळे माया वाटी जाऊ नका नाही तर मी मग तुमचं सगळे भांड फोड केल्याशिवाय राहणार नाही तसं आहे आमचा पालकमंत्री खतरनाक आहे सदुसठ सद लाखाचा एक लाईट लावला ठीक आहे <laughs> कोणी उद्योजक माल बनवते त्याच्या मालाचे भाव थोड ठरवते आपल्याच मालाचे साले आपल्याला भाव नाही ठरवत आहे आणि शेतकरी घाट्यात आहे म्हणते शेतकरी घाट्यात आला पाहिजे अशी प्रक्रिया चालू आहे तुम्हाला एक गोष्ट सांगतो शेत्या विकायच्या नाही आपण आता मालक आहे हे तुमच्या मालाचे भाव मुद्दामून पाडून आपल्या जवान पुराहित अशी मेंटॅलिटी बनवत आहे का हे शेती ठीक आहे परवडत नाही तुम्हाला मालाले भाव भेटत नाही मग आता परवडत नाही अशी जेव्हा मेंटॅलिटी होईल ना कर्ज जास्त होईल तर शेती का करण या विकन इका इकत कोण घेईन याचे जवळ आहे ना मुक्या न्या ते घ्यायला तयार आहे आणि आपण शेती विकू ते कंपन्या उघडन आणि त्या कंपनीत आपण बारा पंधरा हजाराने नोकर म्हणून काम करण ही अशी व्यवस्था निर्माण करण्याच्या माग हे मोदीचं सरकार आणि इचं देवाभाऊचं सरकार आहे म्हणून ते एक रुपया वार्षिक भाड्यानं एक हजार पन्नास एकर जमीन बिहारची देते हाय का भेटन का कुठं एक रुपया वार्षिक भाडं हा भेटन का नाही भेटू शकत आता ठीक आहे सीसीआय आहे तुम्हाला कॉटन कापूस खरेदी करते सीसीआयनं मागच्या वर्षी लिमिट ठेवली कापसाची तीस क्विंटल प्रति हेक्टर सीसीआय कापूस खरेदी करते हमी भावात आठ हजार आठशे ऐंशी रुपये हमी भाव आहे आता त्या कापसाचे भाव आता म्हणते का फक्त तुम्ही चौदा क्विंटल कापूस देऊ शकता हेक्टरी कसं पॉसिबल आहे म्हणजे एका एकरात पाच क्विंटल कापूस साडेपाच क्विंटल कापूस एकरी बारा क्विंटल तुम्ही भीती लावायला लावली बारा तेरा चौदा पंधरा वीस क्विंटल पर्यंत कापूस पिकते नाही का म्हणून माझं म्हणणं एवढंच आहे का इथं आता जे आहे त्या शेतकऱ्याचे हमी भाव नाही भेटले तर तुमच्यापाशी नाफेड आहे सीसीआय आहे ते फक्त मोजक्या हो लिमिटेड मोटारमधल्या लो, सारख्या लोकांचं पीक घेते आणि मग ते तुरी घ्यायचे असन तर मग ते बारदाना संपला म्हणते देवा भाऊ आणि सिमेंटवर टाकायले ट्रपन बारदाना येते सिमेंटच्या रोडवर टाकायला ट्रक न बारदाना येते ना झाले उत्तरं बी असे देत नाही का जे मनाले पटत नाही हां आमच्या इकडे चोवी पाणी आहे विहिरीले मोटार आहे आणि चोवीस तास लाईन नाही आहे म्हणजे सगळं असून संसाधनं असून पीक घेता येत नाही आठच तास लाईन आहे आम्हाला शेतकऱ्याले चोवीस तास उद्योग पत्याला देताना मग आम्ही ढोर डुक्रो कसं आले वावरात रात्री जागली जातो दिवसभर मरमर करतो जनावरांचा त्रास आहे चोवीस तास लाईन नाही आम्हाला चोवीस तास लाईन पाहिजे ठीक आहे त्याच्यानंतर सक्तीचं सोलर करून टाकलं म्हणजे आता इलेक्ट्रिक कनेक्शन घेऊ नका सोलर घ्या अरे आम्हाला तर लाईन द्या ना तुम्ही सक्ती कायले करून राहिली हे तर इंग्रज बरे होते याच्यापेक्षा असं वाटते कवा कवा हे इंग्रजापेक्षा खतरनाक आहे यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा कर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून वर क्लिक करा तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर सत्य मराठी या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा धन्यवाद